नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपण आज बऱ्याच सेवेकऱ्यांना पडलेला प्रश्न की स्वामी सेवा, नित्य स्वामी सेवा कशी करायची, स्वामी मार्गात नित्यसेवा कशी असते, नेमकं काय करायचं, कसं करायचं हे आपण बघूया. बघा, सर्वप्रथम रोज स्नानानंतर प्रथम पितरांची उपासना करायची. पितृस्तुती, बाह्य शांती सूक्त इत्यादी पठण करून मगच देवांची पूजा सुरू करावी. त्यामुळे घरात शांती निर्माण होऊन हाती घेतलेल्या कार्यातही यश लाभते व सकल कुटुंबियांनाही मानसिक व शारीरिक स्वस्थ लाभते. प्रत्येकाच्या आयुष्यात अनेक अडचणी असतात. श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या मार्गात आल्यावर दररोज कमीत कमी अशी सेवा करावी जेणेकरून आपले प्रश्न, समस्या मार्गी लागतील. त्यासाठी पितृस्तुती स्तोत्र व बाह्यशांती सूक्त, नित्यसेवा ग्रंथ रोज आंघोळीनंतर दक्षिण दिशेला तोंड करून वाचन करावे. नंतर हातपाय तोंड स्वच्छ धुवून देवपूजा करावी. देवांना अष्टगंध, अक्षदा, देवीला हळद कुंकू लावावे. देवांना वेगवेगळे एक एक करून पाण्याने स्वच्छ करावे. एकाच वेळी सगळे देव एकत्र धुवू नयेत. देव कपड्यांनी पुसावे, मग देवघरात ठेवावे. ओले देव देवघरात ठेवू नये, स्वच्छ कपड्याने पुसूनच ठेवावेत. आता बघा, बऱ्याच महिला देवपूजा करताना एक ताट घेतात किंवा मग देवाचं तामण घेतात, त्यात सगळं देव एकत्रच ठेवतात आणि वरून पाणी वततात आणि एकत्र धुतात आणि मग ते डायरेक्ट काढून पुसतात. तर तसं आपल्याला करायचं नाही. एक एक देव हातात घेऊन, डाव्या हातात घेऊन उजव्या हाताने पाणी वतायचं आणि स्वच्छ धुवून घ्यायचं. धुतल्यानंतर न कोरड्या फडक्याने स्वच्छ पुसून घ्यायचं आणि मग ते देवघरात स्थापन करायचं. दररोज स्वामी स्तवन एक माळ, 11 माळ किंवा 10 मिनटं श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा. दररोज 1 किंवा 3 अध्याय श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत वाचन करावे. 21 अध्याय असतात. 7 दिवसात एक पारायण होतं. बघा, आज 1 ते 3, उद्या 4 ते 6, परवा 7 ते 9, नंतर 10 ते 12, नंतर 13 ते 15, नंतर 16 ते 18 आणि नंतर 19 ते 21 याप्रमाणे वाचून झाले की नवीन पारायण परत 1 ते 3 अशी अखंड सेवा चालू ठेवावी. त्यात अजिबात खंड पाडून द्यायचा नाही. तुम्ही जर दररोजचे 1 ते 3 अध्याय खंड न पाडता जर तुम्ही दररोजचे वाचन केले तर तुमच्या आयुष्यात प्रश्नच उद्भवणार नाहीत. नित्यसेवेतील स्तोत्र, मंत्र, वारानुसार सेवा, देवांचे मंत्र 11 वेळेस, गायत्री मंत्र 24 वेळेस करावा. रोज एक वेळ कालभैरवाष्टक वाचावे.
संध्याकाळच्या वेळेस बघा, दिवा लागण्याची आपली वेळ असते ती झाल्यानंतरनं दररोज आपल्याला संध्याकाळी कालभैरव अष्टक एकदा म्हणायचं आहे. याने आपल्या घरात वातावरण शांत राहते आणि जरी काही बाहेरली बाधा असेल तर तीही नष्ट होते. वर्षभरात येणारे सणवार, खंडोबा नवरात्री, देवी नवरात्री प्रमाणे सेवा करावी. शक्य असेल, वेळ असल्यास दुर्गा सप्तशती पाठ, कमी वेळ असल्यास नवार्णव मंत्र 16 वेळा. नवार्णव मंत्र दररोज 16 वेळा म्हणला ना की ते एक 5 मिनटं लागून जातील तुम्हाला. बघा, नवार्णव मंत्र असा आहे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. फक्त 16 वेळा दररोज म्हणायचा आहे. ही नवार्णव मंत्र आपल्या कुलदेवीसाठी असतो. अतिघाई असल्यास कमीत कमी सिद्धकुंजिका स्तोत्र शक्यतो वाचावे, जेणेकरून आपल्याला देवीचा पाठ केल्याचे संपूर्ण फळ मिळते. कुठलीही सेवा करताना सुरुवातीला श्री स्वामी समर्थ महाराज यांना मनोमन आपले गुरु स्वीकारून आमची साधी भोळी सेवा रुजू करून घ्यावी. आमचे प्रश्न, समस्या, दुःख, व्याधी समाप्त करून सुखी समाधानी ठेवा. कायम तुमची सेवा आमच्याकडून करून घ्यावी अशी नम्रपणे प्रार्थना करावी. सेवा करताना स्वामी महाराजांवर पूर्ण विश्वास असावा. कोणतेही काम करताना बघा, महाराजांवर आपला पूर्ण विश्वास पाहिजे. काही वेळेला काय होतं, आपण एखादं काम हाती घेतो करायला आणि आपल्याला प्रश्न पडतो, हे करू का नको, हे होईल का नाही, मगून जायचं नाही. आपण योग्य रस्त्याने चाललो आहे ना, मग आपला विश्वास महाराजांवरती ठाम पाहिजे. आणि बघा, एकदा आपला विश्वास घट्ट झाला की आपली कामे आपोआपच होऊ लागतात. आता ही कामे आपली सगळी व्यवस्थित सुरळीत होण्यासाठी दररोजचे 3 अध्याय आणि 11 माळी जप. जर तुम्हाला 11 माळी जप करणे शक्य नसेल तर तुम्ही कमीत कमी 10 मिनटं अगरबत्ती लावून श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा. आणि 10 मिनटंही तुमच्याकडे वेळ नसेल तर कमीत कमी एक माळ तरी तुम्ही करा. मग तुम्ही रोजचे 3 अध्याय आणि एक माळ जर जप केली तर तुमच्याकडे प्रश्न तुम्हाला उद्भवणार नाहीत, अनेक समस्या उद्भवणार नाहीत. हे सगळं महाराज अशक्यही शक्य करतात. तुमच्याकडे सकाळी वेळ असेल तर तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी जरी तुम्ही सेवा केली तरीही चालेल, पण त्यात खंड पडू न देता अखंड सेवा करत राहा. महाराजांना मागतानाच असं मागा की तुम्ही आमच्याकडनं खंड न पडता अखंड सेवा करून घ्या. मग बघा, अशक्य गोष्टी शक्य होऊन जातात. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.